तालुक्यातील व इतर गावांच्या दळणवळणासाठी अनेक वर्षांपूर्वीचा पूल अंजरुन धोकादायक बनला असून या पुला संरक्षण कठडे नसून जागोजागी खड्डे पडल्याने हा पूल वाहतुकीसाठी धोकादायक ठरत असला तरी संबंधित प्रशासनाचे याकडे दुर्लक्ष असल्याने हा पूल गेल्या काही वर्षापासून धोकादायक स्थितीत उभा आहे दोन दिवस पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे चार ऑगस्ट ला सकाळी सातच्या धोक्याची पातळी ओलांडली होती तरी संबंधित प्रशासनाने याचे गांभीर्य लक्षात घेत हा पूल दुरुस्त करावा अशी मागणी सध्या जोर धरत आहे घोडीवली नावंडी ही गावे जुनी असून अडीच ते तीन हजाराहून अधिक लोकवस्तीची आहेत या गावातील नागरिकांसाठी अनेक वर्षापूर्वी रहिवाशांना आजूबाजूच्या गावांशी व मुंबई पुणे हायवे संपर्क करणे सोयीचे झाले आहे या पुलावरून दररोज हजारो लोक शाळकरी विद्यार्थी चाकरमानी तसेच वाहनांची रहदारी असते या पुलावरील कॉन्क्रिटीकरणाला खड्डे पडल्याने त्याला डबक्याचे स्वरूप प्राप्त झाले असून यामुळे दुचाकी वाहनांना खड्डे लक्षात येत नसून अपघाताला कारण ठरत आहेत त्यातच या जुन्या पुलाला दोन्ही बाजूंनी संरक्षण कठडे नसल्याने अपघाताची भीती वर्तवली जात असल्याने पावसाळी या पुलावरून प्रवास करणे मोठ्या बनत असल्याने नाराजी व्यक्त केली जात आहे संबंधित प्रशासन राजकीय पुढारी याकडे कानाडोळा करीत असल्याचे दिसून येत असल्याने गेल्या काही वर्षापासून पुलाची डागडोजी झाली नाही तरी संबंधित प्रशासनाने याचे गांभीर्य लक्षात घेत पुलाची दुरुस्ती करावी जेणेकरून कोणतीही दुर्घटना होणार नाही अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते सुधाकर काटावले यांनी केली आहे नमस्कार सुधाकर दुरावस्था बघितलेली आहे आज तुम्ही बघत असाल खूप जुना पूल आहे नेहमी नेहमी या पुलाची दुरावस्था लोकमाहिनिंग ही दाखवलेली आहे परंतु अजूनही ती राजकीय पुढारी असतील किंवा शासकीय अधिकारी असतील ह्यांनी आत्तापर्यंत दुर्लक्ष केलेलं आहे ह्या पुलावरून जात असताना त्यांच्या लक्षात येते तरी पण कोणाची इच्छाशक्ती नाही की हा पूल लगेच बनला पाहिजे त्याच्यानंतर या इथून या येणारे मुठीत घेऊन जाणारे शाळकरी विद्यार्थी असतील नोकरदार असतील येणारे पाहुणे असतील ज्यांना तर माहितीच नाही पण रात्री येताना त्यांना पण समजणार नाही किंवा गाव गावातली ग्रामस्थ असतील ह्या सर्वांना जीव मुठीत घेऊन इथून जायला आहे पण अजूनही कुणाची इच्छाशक्ती कुठल्याही राजकीय पुढाऱ्याची नाही किंवा शासकीय अधिकाऱ्याची तर मी तुमच्या वृत्तवाहिनीच्या मार्फत मी एक विनंती करतो की ह्या पुलाचं काम लवकरात लवकर होवो जेणेकरून मोठी दुर्घटना टळली जाईल जनोदय करिता दीपक जगताप रसायनी चौक